ह्या
Each and every document कोर्टमध्ये जातात.
लेकराला पोस्टमार्टमच्या ठिकाणी थांबू पण दिलं नाही. हा डॉक्टर आहे, हा अडाणी नव्हता, नाही थांबू दिलं सर.
तो मॅडम डॉक्टरच्या टीम्सचा डिसिजन आहे ना. आपण त्यांना तुमच्या समोर कम्युनिकेट केलं होतं ना प्रमोद सांगा, आपण कळवलं होतं का नव्हतं डॉक्टरांना?
नाही सर, इन कॅमेरा रिक्वेस्ट केली होती आपण. नाही, ऑटोप्सी झाल्यानंतर सांगितलं की इन कॅमेरा होऊ शकली नाही म्हणून. अगोदर नव्हतं सांगितलं.
पण त्यांना अगोदर त्याची कल्पना दिली गेलेली होती, पण तुम्ही स्वतः सोबतच होते त्यावेळेला.
आम्हाला नव्हतं सांगितलं सर असं काही याबद्दल नव्हतं. मी ऑटोप्सीला मला इथे FIR थांबवण्यासाठी पाठवलं, बसवलेलं होतं.
नाही नाही, हा मग त्या दिवशी तुम्ही इथं थांबले होते FIR देण्यासाठी, तुमचे बाकीचे नातेवाईक गेले होते त्या ठिकाणावरती.
हां, आणि तिकडे होते हो. पण इन कॅमेरा आमची रिक्वेस्ट होती, पण इन कॅमेरा झालं नाही पोस्टमॉर्टम. आणि इथे परत आल्यानंतर जे ॲडिशनल SP ma'am आहेत त्यांनी आम्हाला असं सांगितलं की इन कॅमेरा झालं नाही म्हणून.
हम्म
आम्ही तेव्हा विचारलंही.
हम्म हम्म ओके ठीक.
नाही, हे जे पोलीस आहेत आरोपीला पाठीशी घालतात फलटणमध्ये, त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का नाही?
नाही, आता हे जे चार लोक आहेत ज्यांचे उल्लेख आहे, 6 लोक सॉरी, DYSP, तुम्ही पीडितेचे CDR leak करता, पीडितेचे,
हे सगळे आम्ही प्रकरण घेऊन आलो.
आम्ही लीक केले नाहीत मॅडम ते.
मग ते कसे गेले? मग तुषार दोषींनी केले का? कुणी लीक केले? तुषार दोषी प्रेस कॉन्फरन्स मध्ये होते.
मॅडम तपासासंदर्भातल्या काही ज्या गोष्टी आहेत ते मी आपल्याला या ठिकाणावरती बोलू शकत नाही.
तुषार दोषी, हा बोल, बरोबर आहे, मान्य
तपासाचे अधिकारी म्हणून मला त्याचं बंधन आहे, कोर्टाला मला त्याचे उत्तर द्यायचे.
मान्य, मला मान्य की आपण बोलू शकत नाहीत. मग जर आपण तपासातली गोष्ट बोलू शकत नाही, आपण तपास अधिकारी असून सुद्धा चाकणकर बाई कशी बोलू शकली?
तो मॅम त्याचं उत्तर मी
काय अधिकार आहे तिला? तुषार दोषी बाजूला बसले होते की नाही? मग तुषार दोषी खरेच आडनावाचे आणि नावाप्रमाणे दोषी आहेत का? का त्यांनी असं केलं?
मी
तुषार दोषी इथले SP असताना चाकणकर बाईला त्यांनी का एवढं बरळू दिलं? तुषार दोषींचा अधिकार एवढा नव्हता का की चाकणकर बाईंना त्यांनी अडवा? खरं तर ते इथं असायला पाहिजे, ते का आले नाहीत समोर?
राज्यव्यापी आंदोलन आहे आणि SP येत नाही.
त्यांनी तुम्हाला कशाला तोफेच्या तोंडी द्यावं?
मी मॅडम उपविभागाचा DYSP आहे, मी
हा
हॉटेलचं CCTV footage पण
तपासिक अधिकारी आहे, त्यामुळे मी हे हँडल करणार ना मॅडम.
सर, मी पण आपण ऐका, एकीकडे आपण DYSP आहे, विभागाचा अधिकारी म्हणताय, दुसरीकडे आपण सांगताय, की माझ्या अधिकार कक्षेत अमुक एक आहे, अमुक ए अर्धा आधा धूळ उडाली त्याने.
तपासिक अधिकारी आहे
दुसरीकडे आपण म्हणताय की नाही माझ्या अधिकार कक्षेत ही बाब नाही, माझ्या अधिकार कक्षेत ती बाब नाही. मग अधिकार कक्षेत कुणाच्या बाब आहे? आम्ही वाटल्यास सर 2 दिवस थांबतो बाबा इथं. आता ह्याच्या पुढे काय बोलायचं? सर, अंशुमन धुमाळ जो इमिजिएट ऑफिसर आहे, doctor Anshuman Dhumal medical superintendent MS आहे, या डॉक्टर अंशुमन धुमाळला अजूनही त्याच्यावर आरोपपत्र का दाखल झालं नाही?
medical superintendent तिथलं. हो.
ताब्यात घ्या त्याला.
DYSP Rahul धसवर का बरं आरोपपत्र दाखल झालं नाही? DYSP Rahul Dhas, Jaypatre आणि पाटील याला डिपार्टमेंट वाचवतंय का? आणि जर डिपार्टमेंट वाचवत असेल तर डिपार्टमेंटने केलेल्या तपासावर आम्ही कसा काय विश्वास ठेवायचा?
मॅडम. आता तो तपासाचा भाग आहे, मी तपास व्यवस्थित मॅडम मी नाही खराब केलं ना.
तुम्ही ज्या पद्धतीने वातावरण विनाकारण, सर मी कालही म्हटलं की मी शांतपणे येते आणि शांतपणे जाते.
हां
तुम्हाला गरजच नाही सर 1,500-2,000 पोलीस तिथं थांबवायची.
गाड्या आडव्या लावल्या आम्ही येत असताना.
तुमचे पोलीस तुमच्या संरक्षणासाठी ठेवले, इकडच्या गर्दीच्या नियोजनासाठी नाही ठेवले तुम्ही.
मॅडम, सबंध शहरामध्ये आम्ही बंदोबस्त लावलेला, आपण खात्री करू शकताय.
अहो काय उपयोग आहे तुमचे सगळे पोलीस नाक्या नाक्यावर सुपाऱ्या खात होते.
आम्हाला बंदोबस्त लावावा लागणार ना, कायदा सुव्यवस्था आम्हाला मेंटेन करायची नाही का मॅडम? मला सांगा, आम्ही करायचं नाही का ते कायदा सुव्यवस्था मेंटेन करायसाठी?
अहो दादा तुमचे पोलीस मेंटेन करत नव्हते, नाक्यावर सुपारी खात थांबले होते, व्हिडिओ फुटेज आहेत.
अहो साहेब, आम्ही थांबा साहेब, मी यांच्या गावाला जाऊन आलो, या वडिलांच्या
ते गर्दीचं नियोजन नव्हते करत.
हम्म हम्म
कवडगावला एक पोलिसांचं संरक्षण नाही तिथं.
हम्म
ते त्यांच्या हत्याकांड झाल्यावर कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही महाराष्ट्राचा. आज त्यांना एकही संरक्षण नाही, कसे आले ते इथं?
DYSP Rahul Dhas MS Anshuman Dhumal, API Jaypatre, PSI Patil आणि 2 PA Sunil Mahadik एक आणि 2 PA Shinde आणि नागटिळे या लोकांवर आरोपपत्र दाखल होणं गरजेचं.
हम्म. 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 हम्म.
ते आरोपपत्र तुम्ही कधी दाखल करणार, कसं दाखल करणार? तुमच्या अधिकार कक्षेत नाही तर तुम्ही कसे तपास अधिकारी सर? तुम्ही तपास अधिकारी.
मॅडम, मी तपासाबाबतच्या ह्या गोष्टी आपणाला या स्टेजमध्ये सांगू शकत नाही. आपण दिलेलं निवेदन मी घेतोय आणि या अनुषंगाने मी पुढचा व्यवस्थित तपास करतोय.
या भावाचं जे म्हणणं आहे की हातावरची जे हँडरायटिंग आहे ती तिची नाहीये, त्या अनुषंगाने ते हत्येचं प्रकरण आहे का या दिशेने सुद्धा आपण एक सखोल चौकशी त्याच्यामध्ये
हम्म.
सर, आमची मागणी हीच आहे, जो तिने 4 पानाचा खुलासा जो दिलाय
केली पाहिजे.
हम्म.
त्यात तिने सरळ सरळ सुसाईड नोट सारखंच मेन्शन केलंय की यातून जर माझ्या जीवाला बरं वाईट झालं तर यास पोलीस प्रशासन जबाबदार राहील आणि त्या पोलीस प्रशासनामधील कोणते अधिकारी जबाबदार राहतील हे तिने पूर्ण खुलासामध्ये सर्वांची नावं लिहिले.
हम्म. हम्म. हम्म.
19 जूनला जी तिने तक्रार दिली होती ती 3 पोलीस अधिकाऱ्यांविरोधात दिलेली होती, पाटील, जायपत्रे आणि बदने.
हम्म. हम्म.
बदने तर मुख्य आरोपी म्हणून अटक आहे, पण पाटील आणि जायपत्रे यांनी पण आत्महत्येस प्रवृत्त केलं आहे, हा आमचा आरोप आहे आणि त्यामुळे त्यांना पण FIR मध्ये इन्क्लूड करायचं की यांच्यामुळे आत्महत्येस प्रवृत्त झाले.
हम्म. आपण तुमच्या सगळ्या घरच्या लोकांचे तसे जबाब नोंदवूयात. मी ऑलरेडी तुम्हाला 2-3दा स्वतःही फोन केला होता, आज परवाही बोललो होतो, पण तुम्ही स्टेटमेंट दिले नाहीत.
हो, पण आमचं तीच मागणी आहे, मागणी तीच
आता तुम्ही
माझं म्हणणं आहे
आहे
म्हणताय सर जबाब, ऐका ऐका सर, तुम्ही जबाब नोंदवायचं सांगताय.
आजही स्टेटमेंट द्या, मी आजही नोंदवून घेतो त्यांचं स्टेटमेंट.
मुळात जे डिपार्टमेंटमधल्या ज्या लोकांवर आमचा आरोप आहे, आमचा संशय आहे, ज्यांची नावं ऑलरेडी त्या चारपाणी पत्रात आहेत, जर त्यांची नावच आरोपपत्रामध्ये नसतील तर आमच्या जबाबाला काय अर्थ राहील?
मॅडम, अजून तपास चालू आहे ना, अजून दोषारोपपत्र तयार झालं नाही ना. तपास 8 दिवस झाले, तपास कंटिन्यू चालणारी प्रोसेस आहे, तपास चालू आहे, तपास बंद झालेला नाही ना मॅडम.
नाही नाही, तपास <laughs> नाही नाही, आता याच्यावर सर मी खरंच खूप बोलू शकते
हा म्हणजे असं आहे ना की तपास चालू आहे तर अजून या स्टेजवर 8 दिवसात आपण तपासावरती बोलणं योग्य नाही. मी आपल्याला वारंवार तीच विनंती करतो.
सर. मी तेच म्हणते की तपासावर
मी आपलं
सर.
बोलणं योग्य नाही.
माझे
हीच गोष्ट चाकणकर आणि जयकुमार गोरेला कुणीतरी सांगा ना की तपासावर बोलणं योग्य. मी समजू शकते सर, I respect.
त्यांना साहेब तपास अधिकाऱ्याचे जे गुपित ठेवण्याचे पुरावे ते सुद्धा लीडरला दिले जातात, जे फक्त उच्च न्यायालयामध्ये त्यांनी दिलं पाहिजे.
हा जयकुमार गोरे कोण तिसमार खान, कोण हा टिकोजीराव, त्याचा काय संबंध होता जयकुमार गोरेचा?
तर ह्या तपास अधिकाऱ्याचे VDR CDR सुद्धा चेक करा.
जयकुमार गोरे चारित्र्य ठरवणार का? जयकुमार गोरेने स्वतःच बघावं आधी चारित्र्य काय आहे ते. चाकणकर चारित्र्य ठरवणार का? चाकणकर आणि जयकुमार गोरेंनी स्वतःला तपासावं एकदा, मग दुसऱ्याच्या लेकरावर शिंतोडे उडवावे. आज या घरातलं ऊसतोड काय ह्या माणसाकडे बघून तुम्हाला वाटते हो? हा काही राजकारणी नाहीये, हा काय बिझनेसमन नाही, प्राध्यापक नाही, शिक्षक नाही.
काही नाही ना, साहेब, पोलिसांच्या बळावर रक्षण आहे आमचं,
एवढ्या गरीब माणसाला जर त्रास देता राव.
नाही, आम्ही आपण विश्वास ठेवावा, तपास ही एकदम निष्पक्ष पद्धतीनं योग्य दिशेनं
आणि इथं राजकीय दबाव असेल तर तसं सांगा साहेब, राजकीय दबाव आहे का इथं पोलिसांवरती?
सर, आणि हॉस्पिटलचा DVR, आपलं सॉरी, हॉटेलचा जो CCTV footage आहे तो DVR जप्त केला असं सांगितलं होतं, मग त्या मालकांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन फुटेज कसं काय बाहेर काढले?
चालू आहे. हो, जप्त केलं. त्याचं मी उत्तर ऑलरेडी आपण तुमच्या ज्या शंका आहेत कुटुंबियाच्या तपासासंदर्भातल्या त्या मला इथं पब्लिकली डिस्कस करता येत नाही. परवा जशी आपण तुमच्या कुटुंबियांसोबत चर्चा केली, आपण 4-5 लोकांनी, परत मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो, तुम्हाला ते जाणून घेण्याचा हक्क आहे, पण मी पब्लिकली नाही सांगू शकत मॅडम. मी त्यांना निश्चित यापूर्वी सांगितलेलं आहे, त्यांना विचारा ती गोष्ट.
बरोबर आहे, अगदी मान्य, मान्य, मला मान्य की आपण पब्लिकली सांगू शकत नाही. सर, आपण तुषार दोषींपेक्षा ज्युनियर असून पदाने सुद्धा आपण असून आपल्याला हे सगळं भान आहे. हे भान तुषार दोषींना का नाही सर? पब्लिकली हे सांगता येत नाही. हे जितक्या नम्रपणाने आणि सज्जनपणाने आपण सांगताय, हे जयकुमार गोरे आणि चाकणकरांना का कळत नाही? हा कुठला कैफ आहे? आणि ते बोलत असताना त्यांना अडवलं पाहिजे, जसं आता आपण आम्हाला अडवताय की हे मी इथं बोलू शकत नाही. तुषार दोषींनी का अडवलं नाही? तुषार दोषींनी ठरवून कॅरेक्टर असॅसिनेशन करण्यासाठी माणसं बोलावली का? आमचा कन्सर्न काय आहे ते समजून घ्या सर.
आणि या घटनेसंदर्भात
आम्हाला तुमच्या कुठल्याही पॉलिटिकल भानगडीत पडायचं नाही, आम्हाला तुमच्या कुठल्याही त्या रस्सीखेचमध्ये पडायचं नाही.
या
आमचा कन्सर्न एवढाच आहे की चौकशीच्या कक्षेत ही 6 नावं आणा आणि त्या लेकराच्या चारित्र्यावर जे शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला त्यांच्याबद्दल तुमच्याकडून काय, तुम्ही ऍटलिस्ट तुम्ही त्यांना इथून नोटीस करूच शकाल. तुमचे तपास
आणि त्यासाठी मी अगोदर यांचे जबाब नोंदवतो, घरच्या लोकांचे जबाब नोंदवणं बाकी आहे. आपण यांना विचारा,
आता कसं जबाब नोंदवायचे सर, जर ह्यांचा विश्वासच नाही या डिपार्टमेंटवर तर
तपासावरती मॅडम विश्वास ठेवावा लागेल, कारण ह्यातली ईच अँड एव्हरी डॉक्युमेंट कोर्टमध्ये जाणार.
कसा ठेवायचा विश्वास?
ज्या प्रस्थापित अवलादीने ज्या संपदाताई मुंड्यांचा घात केला, त्यांचा मर्डर केला, त्या ताईला आपण जिवंतपणे न्याय देऊ शकलो नाही. पण ताई गेल्यानंतर न्याय देण्यासाठी इथं उपस्थित असलेल्या वेगवेगळ्या पक्षातील कार्यकर्ते असेल, शिवसेना असेल, पत्रकार बंधू असेल, आपल्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतोय. मित्रांनो, मला एक प्रश्न पडलाय, अरे ही फलटण आणि इथलं पोलीस स्टेशन काय पाकिस्तान मधलं आहे का? इथल्या अधिकाऱ्यांना एवढी मस्ती कशी चढली? कुणाच्या जीवावर करतात? अरे खाकी वर्दी घालून तुम्ही गुंडगिरी करता का? मला तर असा प्रश्न पडलाय, इथली प्रस्थापित अवलादी बहुजनाच्या गोरगरिबाच्या 18 बड 12 बलुत्यावरती त्यांच्या घरावर नांगर फिरवायची जबाबदारी हे या खाकी वर्दीतल्या पोलिसांवरती दिली का काय असं वाटतंय? काय परिस्थिती आहे? मला इथल्या पत्रकारांना पहिला प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही ही बातमी जोरात खणकावून हाना, अक्षरशः टीव्ही बघताना टेव्या फुटल्या पाहिजे आणि असली जातीवादी बी उपसून मुळा सगळं निघालं पाहिजे. काय यांच्या बापदादाची इष्ट आहे का? ताई तुम्ही मग पुढे गेला होता, मला एका डॉक्टरने येऊन तिथं रस्त्यात अडवून सांगितलं, दादा मी नाव सांगू शकत नाही पण खरी परिस्थिती सांगतो. त्या संपदा ताईकड रात्री 1-1 2 वाजता डॉक्टर कशाला झक मारायला तिथं पोलीस जात होती का? कशाला त्या ताईचा जबाब रात्री घेत होता? कशाला तिच्यावर दबाव आणला जात होता? दिवसा नव्हता का? दिवसा तुम्हाला काम करता आलं नाही का? अरे एका मुलीच्या घरी तुम्ही मुलीकड तुम्ही रात्री कशासाठी गेला? तुमच्यावर कुणाचा दबाव होता? गृहमंत्री साहेब, ओ देवेंद्र फडणवीस साहेब, देवा भाऊ, अहो भर चौकात भर दिवसा तुम्ही ज्या खात्याचं गृहमंत्री आहात त्या खात्यात अंगावरती खाकी वर्दी घालून बसलेल्या गुंडांचा बंदोबस्त करा पहिला. हो, काय लावलाय खेळ तुम्ही? महाराष्ट्राचा सत्यानाश केला, महाराष्ट्राचा चिक्कल केला, चिक्कल. खरं तर आता मी ज्या वेळेस सोलापूरला निघालो त्यावेळेस अनेक जणांचे इथल्या लोकांचे फोन आले. अहो नेमकं इथलं राजकारण कुठल्या दिशेला गेलंय? अहो विरोधकांचा जर काटा काढायचा झाला तर पोलीस अधिकाऱ्यांना सुपारी दिली जाते आणि पोलिसांमार्फत मर्डर केले जातात. ह्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती काय आहे? मग इकडे आमची ताई एक आली होती लहान मुलगा घेऊन, ती अरे ती तोंडाने सांगते ती फिर्यादी आहे. अरे तिचा नवरा मारला गेलाय. अरे तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये ह्यासाठी बसता का? तुम्ही नेत्याच्या जीवावर काम करता का? अरे राजकारण घाला चुलीत. अरे सामान्यातला सामान्य माणूस पोलीस स्टेशनला, तहसील ऑफिसला, SP कडे ज्या वेळेस जातो, ओ दादा थांबा ना जरा, माझी मसनरी परत गरज झाले तर फिजा तुटते त्या, थांबा जरा. याचा मुदला सगळं परत थेट करायचे आहे. येताना 12 बैलाचा चवरा नांगर घेऊन आले, वेळ पडली तर बैला सगळं नांगर पण घालणार. मला इथल्या फलटण मधल्या ज्या ज्या व्यक्तीवर अन्याय अत्याचार झालाय, ज्या ज्या व्यक्तीवर हल्ला झाले, जे जे व्यक्ती मेले त्या सर्व कुटुंबांना सांगायचं आहे, लक्षात ठेवायचं, तुम्ही व्यक्ती नाही. वेळ पडली तर महाराष्ट्रातली अख्खी शिवसेना फलटणमध्ये.